यवत येथील झालेल्या हिंसाचाराप्रकरणी आज यवत पोलीस स्टेशन या ठिकाणी सर्व ग्रामस्थ आणि पोलीस पत्रकार यांची संयुक्त बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये शांतता प्रस्थापित करणे हा प्रामुख्याने उद्देश ठेवण्यात आलेला आहे. आज पोलीस स्टेशन या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, हिंदू, मुस्लिम आणि पोलीस प्रशासन, पत्रकार यांची संयुक्त मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे. या संदर्भात आपण थेट जाणार आहोत. चला. शांतता कमिटीची मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे आणि ती आज पोलीस स्टेशन या ठिकाणी सुरू होत आहे.
हे चालू करतील. तत्पूर्वी मी माझं काय थोडं जे आहे ते सांगू इच्छितो. मुद्देसूद सांगितलेलं जरा बरं पडेल. सर्वात महत्त्वाचं, ही जी घटना घडली त्या घटनेसाठी सर्वांनी चांगल्या पद्धतीने प्रयत्न अगोदर केलेले होते, पण काही लोकांच्या अट्टहासी भूमिका किंवा हे असंच करायचं तसंच करायचं ह्या प्रकारातून हा प्रकार पुढं मुलांपर्यंत व्यवस्थित पोचला नाही आणि त्यातून हा प्रकार झाला असं माझं ऑब्झर्वेशन आहे. त्यासाठी भरपूर गावकरी, ज्येष्ठ वगैरे बैठक आपल्या चालू होत्या, संपर्क चालू होता, परंतु मुलांपर्यंत वेगळ्या पद्धतीनं तो मेसेज गेल्यामुळं हा प्रकार झालेला आहे. आणि हा यातून सर्व तरुण मंडळी ही आज गावाबाहेर आहेत. 4 दिवसापासून गावकऱ्यांशी संवाद चालू आहे. त्यात कोण कुठे गेलंय, कोण कुठे गेलंय, ज्यांची 80-90 जणांची नावं आहेत त्या नावाच्या अनुषंगाने सर्व लोकप्रतिनिधी किंवा गावातले ज्येष्ठ किंवा इतर प्रतिनिधी वगैरे, पत्रकार वगैरे सर्वांशी संवाद चालू आहे. शासनाशी पण वरिष्ठांच्या मार्फत आणि आमदार साहेबांच्या मार्फत आपले कम्युनिकेशन चालू आहे. एक सकारात्मक बाब एवढीच आहे की लगेचच्या लगेच ही बाब आपला जो घडलेली घटना होती ती आटोक्यात आली. तर नंतर कलेक्टर साहेबांनी कर्फ्यू लागू केला. या दरम्यान दुसरी एक गोष्ट म्हणजे कुठलीही या बाबीत जीवितहानी झाली नाही. एक त्यात एक बरी गोष्ट आहे, परंतु ही घटना घडू नये यासाठी सर्वांनी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपली मुलं काय करत आहात, आपली मुलं कुणाच्या संपर्कात आहेत, हे प्रत्येक पालकानं बघायचं आपलं कर्तव्य आहे. आजचा सोशल मीडियाचा जरी जमाना असला, सोशल मीडियात लहान म्हणजे अगदी ज्या मुलाला थोडंफार कळतंय अशा मुलांना त्याकडेही मोबाईल आहे की जी आपली कॅपॅसिटी नसताना पण आई वडील इतरांचं बघून देत आहेत आणि तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम यायला लागलेला आहे. त्यातून तो मोबाईलमध्ये काय करतो आहे हे कुणालाच कळत नाही. मोबाईलमध्ये तो मुलगा आणि शिक्षणाचं याला काय हे नाही आहे, तो कितीही शिकलेला असला, चौथी शिकला असला तरी तो चांगल्या पद्धतीने मोबाईल वापरतो आणि MBA झालेला असेल तर तो त्याच क्वालिटीचा हे करतो, मोबाईलचा वापर करतो. त्यामुळं सध्याच्या ह्याच्यात सर्व फक्त जेवण सोडलं आणि बाकी काय आपले दैनंदिन बायोलॉजिकल हे सोडले तर सर्व गोष्टी मुलांचं असं मत झालेलं आहे की सगळं सोशल मीडियावरच आपल्याला मिळतंय. उद्या जर ते काही सोशल मीडियातून जर गोळी बिळी एखादी मिळायला लागली तर ते पण मुलं कामं करायची बंद करतील. आणि साहजिकच आहे, पुण्याच्या बाजूला यवत गाव आहे, त्यामुळे नागरीकरण, औद्योगिकरण, आर्थिक सुव्यवस्था, हे आर्थिक ज्या बाबी आहेत त्या वाढणार आहेत. त्यातून वेगवेगळे घटक, वेगवेगळे प्रांतीय लोक ये जा करणार आहेत. हे काही तुम्हाला कोणालाच टाळता येण्यासारखं नाही आहे. पण ते येत असताना आपल्या गावाचा सलोखा आपण बिघडवायचा का, त्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याचवेळी आपल्या गावात जे काय आपल्या अस्मिता आहेत त्या अस्मितांचं संरक्षण करणं हे आपलंच काम आहे. की जर एखादी प्रतिमा, पुतळा जर आपण किंवा एखादी वास्तू आपण तयार करत आहोत, वास्तू हे करत आहोत, तर ही सुरक्षितता करणं, त्यासाठी बॅरिकेडिंग करणं, शटर करणं किंवा CCTV बसवणं, ते CCTV चालू आहेत का नाहीत हे बघणं, हे पूर्णतः संबंधिताचं काम आहे. किंवा जे बसवणारे व्यक्ती असतील, संस्था असतील, त्या संस्थांचं काम आहे. हे 100% सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. तदनंतर जे सोशल मीडियाचा जो मगाशी सांगितलं तोच पुन्हा मुद्दा मी रिपीट करतो की सोशल मीडिया कुठलीही गोष्ट ही कुठल्या रेफरन्सनं आणि कुठल्या म्हणजे कुठल्या संदर्भानं, कुठल्या आधारे आणि कुठल्या पद्धतीनं ती प्रोजेक्ट करतील हे तुम्ही मी कोणी सांगू शकत नाही. हा टोटल ओपन फोरम आहे. कुठल्याही घटनेचा संदर्भ घेऊन कुठल्याही त्याला एखादी फिल्म म्हणजे एखादी क्लिप जोडून AIच्या, आता AI एक नवीन आलेलं आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजे नाना इथं बसलेले आहेत पण नानांचं भाषण, नानांचा चेहरा बेहरा सगळ्यांनुसार ते भाषण एकदम उत्कृष्ट दर्जा तो व्यक्ती करेल, ते तुम्हाला वाटलं की नानाच इथं बोलतायत का काय.
अशा पद्धतीचं आता हे तयार झालेलं आहे. त्यामुळं नाना एक उदाहरण दिलं मी, परंतु अशा पद्धतीनं मॉर्फिंग म्हणजे तो व्यक्ती आहे असंच दाखवायचं. त्यामुळे काय असतं, एखादी व्यक्ती, एखादी प्रेरणा कुठली असेल तर ती जनमानसात, तरुणात लवकरात लवकर कशी हे होईल त्या पद्धतीचं सोशल मीडियावर प्रेझेंटेशन होत असतं. आणि त्यातून काही समाजकंटक, काही सोशल आपली जी घडी आहे ती विस्कटणारे लोक ते त्याचा गैरफायदा घेत असतात. मग त्याला बळी पडायचं का नाही पडायचं हे आपण ठरवायचं. शेवटी सत्सद्विवेक बुद्धी ही आपली आहे, आपलं व्यक्तिमत्व आहे, आपलं घर आहे, आपलं कुटुंब आहे, आपलं घर आहे, आपली गल्ली आहे, आपली वस्ती आहे, आपलं गाव आहे. एवढ्या टप्प्यात आपण कुठं चुकतो आहोत तर आपण फक्त आपली मुलं काय करतायत हे बघत नाही. आणि आता तर अशी परिस्थिती झालेली आहे की पहिले आपण लहान असताना शेजारी सांगायचे, सांगितलं की लगेच दटावायला जायचं. आता ती परिस्थिती राहिलेली नाहीये. आता लोक स्वतःच्या मुलांना जास्त बोलू शकत नाहीत किंवा बोलत नाहीत, तर ते बाहेरच्यांना मुलांना बोलणं किंवा त्यांना समजावून सांगणं हा विषयच राहिलेला नाहीये. आणि ते जरी झालं तर तो टवाळकीचा वगैरे विषय व्हायला लागलेला आहे. त्यामुळे लोकही दुर्लक्ष करायला लागलेले आहेत. आणि यातूनच कंट्रोल म्हणतो जो सामाजिक कंट्रोल, तो जायला लागलेला आहे. आणि त्यातून मग अशा घटना घडायला पोषक वातावरण तयार होतं. असं पोषक वातावरण तयार झालं की अशी घटना 100% घडू शकते. हे आज यवत हे एक उदाहरण आहे, पण हे प्रत्येक गावात असे बॉम्ब लागलेले आहेत. त्यामुळं सर्वांनी या पद्धतीनं सोशल मीडियाचा वापर अत्यंत जपून केला पाहिजे. आणि हे जी जी घटना घडलेली आहे त्या घटनेतून आकलन करून किंवा घटनेतून एक काहीतरी त्याचा विधायक विचार करून सर्वांनी हे आपल्या कुटुंबापर्यंत, गल्लीपर्यंत सर्वांना समजावून सांगितलं पाहिजे. अन्यथा जर आत्ता नुसतं आपण इथं चर्चा केली, 4 दिवसांत सगळे विसरून गेले, कायदेशीर बाबी होत राहिल्या, तर उद्या वर्ष, 2 वर्ष, 4 वर्षानं हेच प्रकार व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळं गावात आपणही सर्व धर्माचे, सर्व समाजाचे लोक आहेत, सर्वांनी एक तर आपले मुलं काय करता आहेत याचं सर्वांनी अवलोकन करणं अत्यंत गरजेचं आहे. हे जर केलं तर कुठंतरी हे होईल. आणि ह्या घटनेतून एकच उद्बोधन घ्यायचं आहे की आपला मुलगा त्यावेळी तिथं कुठं काय करत होता? माझा मुलगा कुठंच नव्हता. हे आता लोक येतात, सांगतात आणि त्यांना मग व्हिडिओ दाखवला, फोटो दाखवला की नाही सर, ते काय मित्रांबरोबर संगतच बरोबर नाही. तर हा कॉन्फिडन्स अगोदर पाहिजे आपल्याला की माझा मुलगा गेला नाही, मी त्याला त्या पद्धतीनंच शिकवलेलं आहे. पण ते आता कोणाचं पण राहिलेलं नाही, हाच प्रॉब्लेम झालेला आहे इथे. तर थोडंसं सर्वांनी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. एक सगळ्यात चांगली गोष्ट आहे की यवत हे पुण्याच्या अत्यंत जवळ आहे, त्यामुळं आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायला भरपूर जण सक्षम झालेले आहेत. अजूनही सक्षम व्हायला काही अडचण नाही आहे. बाहेरून त्यामुळे लोंढा येणारच आहे. तर तो लोंढा आल्यानंतर आपल्यात कशा पद्धतीनं एकतर येऊन द्यायचा का, तर येणार आहे, कामधंद्याला लोक लागणार आहेत, तर तो कशा पद्धतीनं आपल्याकडे झाला पाहिजे, हा महत्त्वाचा आहे. आता त्या दिवशी ग्रामसभेला हा विषय आता मी एक हे करतो, कारण त्या दिवशी सरपंच साहेबांनी पण जी भूमिका घेतली ती अत्यंत चांगली होती आणि सगळेजण म्हणतो ते मोठ्या मोठ्यानं हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. झालं पाहिजे म्हणजे काय, जमिनी खाजगी आहेत काय काय तर, बरोबर आहे ना? मग हे जे व्यवहार करताना हे सगळे बाबी बघताना ह्या सगळ्या बघाव्या लागतात बाबी, ते आपण बघायचे असतात, देणाऱ्यानं घेणाऱ्यानं, ते काय शासनानं बघायचं थोड्याच आहेत. विक्री व्यवहार करताना शासनाला कोण सांगायला जातं का? भाडेकरू ठेवताना शासन सांगतंय तरी तुम्ही सांगता का? भाडेकरू तुमचं तुम्ही ठेवता, इथे एक पत्र द्यायचं असतं. आणि तेवढ्यासाठी पहिल्यापासून सगळे पोलिसांचे पायरी चढू नये म्हणून हे करायचे. तर आम्ही म्हणतो की या तुम्ही कम्युनिकेशन करू, ह्या गोष्टी घ्या, त्या गोष्टी घ्या, ह्याच्यात नको त्या ठिकाणी घाबरायचं, हे नको त्या ठिकाणी नको ते उद्योग करायचे, पाहिजे त्या ठिकाणी घाबरायचं, याला काही अर्थ नाहीये. गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि ह्या गोष्टी समजून घेतल्या तरच आपण आपल्या मुलांना आपण मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने करू शकू. जेवढे जेवढे काय व्यवहार होत असतात, जेवढे जेवढे काय गोष्टी होत असतात, आता आपल्याकडं जवळपास यवत पोलिसांच्या हद्दीत जवळपास 550-600 गुऱ्हाळ आहेत. आता या गुऱ्हाळात तर काम करणारे सगळेच जागा काय बाहेरच्या लोकांच्या आहेत का, स्थानिकांच्याच आहेत.
काम करणारे कुठले आहेत? काम करणारे कुठले आहेत? म्हणजे आपण त्यांच्या सहकार्याशिवाय व्यवसाय करू शकत नाही. हे तर वास्तव आहे, सत्य आहे. इथं वेगवेगळ्या कंपन्या आहेत, त्यामुळे ट्रान्सपोर्टेशनचे पण बिझनेस भरपूर आहेत, त्यामुळं कन्स्ट्रक्शनचे पण बिझनेस भरपूर वाढलेले आहेत. म्हणजे इथं येणारे हे मायग्रेशन स्थलांतरित भरपूर आहेत, पण त्यांना सामावून कसं घ्यायचं यासाठी आपलं नियोजन गरजेचं आहे. आपल्या गरजेनुसार करण्यापेक्षा नियोजनाच्या पद्धतीनुसार केलं तर ते चांगल्या पद्धतीने होईल आणि नंतर ह्यामुळे ह्या अशा अडचणी येणार नाही. त्या दिवशी सगळ्या ग्रामसभेत विषय हाच होता. थोडंसं मागे गेलं तर लक्षात येईल, ग्रामसभेत विषय हाच होता. पण तू काय काही गोष्टी ह्या तुमच्या तुम्हीच बांधलेल्या आहेत. भाड्यानं देण्यासाठी शासन वेळोवेळी सांगतं. तुम्ही आता सोशल मीडिया जर व्हॉट्सअपचा वापर करता तिथं असतात ना सूचना. आता पण एक पोस्ट 2 दिवसापासून फिरते, यवत पोलीस स्टेशनचे सर्वांना आवाहन केलेलं आहे की बाबा सोशल मीडियाचा वापर जपून करावा, कुठली पोस्ट कुठली अफवा ती हे करू नये, म्हणजे स्वतः पण त्याचं एक लक्ष देऊ नये आणि त्याचं प्रसारण पण करू नये. ते कायदेशीर कारवाई करावी लागेल. मग आता कायदेशीर कारवाई केल्यानंतर त्याचा त्रास कुणाला होणार आहे? आम्हाला तर आमचं काम आहे ते आम्ही करणार, परंतु त्रास ह्यातल्याच कुणाला तरी कुणाच्या तरी नातेवाईकाला वगैरे होणार आहे. त्यामुळं कुठली गोष्ट करावी कुठली गोष्ट न करावी यासाठी एक काही लिखित नियम तर 100% आहेत, पण ज्या ठिकाणी लिखित नाहीत त्या ठिकाणी अलिखित पण नियम आहेत. तर ते नियम हे सामाजिकदृष्ट्या ठरवलेले असतात. समाजाचं काय वर्तन आहे, समाजाला काय चांगलं आहे या दृष्टिकोनातून ते ठरवलेले असतात. असे कोणी ठरवतं कोणी हे करतं म्हणून नाही, तर समाजातले एक 4 लोक म्हणतात की बाबा ह्या बाबी केल्या तर व्यवस्थित आहे, समाज आपला टिकेल, आणि त्या ह्याच्यावरच आपला एवढा इतिहास चालू आहे. आता ह्यात काही अपघात होत असतात, जसं की हा झालेला आहे. आता त्या अपघातातून आपण बोध काय घ्यायचा? पहिले रस्ते छोटे होते, रहदारी वाढली, अपघात वाढले म्हणून रस्ते मोठे झाले. तरी आता अपघाताचं प्रमाण वाढतंय, कोंडी वाढते, म्हणून तो एलिव्हेटेड रोडचा प्रस्ताव आलाच ना. तसं घटना एखादी घडली की त्याला पुढं कसं करायचं, ती घटनेचा परामर्श घेऊन पुढं कसं राहायचं, कशी जीवन पद्धती जगायची, सामाजिक वातावरण आपलं कसं ठीक ठेवायचं, यासाठी सर्वांनी विचार विनिमय करून काम करणं गरजेचं आहे. आता दौंड विभागाचे उपविभागाचे DYSP माननीय श्री बापूराव दडसाहेब पण आलेले आहेत. त्यामुळं साहेब माझ्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं काही गोष्टी सांगतील आणि त्या गोष्टींचं अवलोकन करून आपण यवतचं गावपण कसं टिकेल आणि ह्यात शासन, प्रशासन आणि गावकरी यांचं कसं चांगल्या पद्धतीनं एक चांगला पूल बांधला जाईल किंवा जो आहे हा पूल जरा डळमळीत झाला होता तो कसा परत व्यवस्थित होईल यासाठी आपण चांगले प्रयत्न करू. मी सरांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.